बहिणींसाठी आजच्या व्हिडिओमध्ये एक खुशखबर. तुम्हाला पैसे कमवायची आहेत का? पटकन सांगा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठीच असणार आहे. तुम्हाला काम करायची गरज आहे का? काम तुम्हाला गरज नाही. अगदी तुमच्या घरामध्ये बसून घर घरपोच तुम्हाला कच्चा माल देण्यात येणार आहे आणि तुमच्याकडून पक्का माल बनवून घेऊन तुम्हाला पैसे मिळणार आहेत महिन्याची महिन्याला. त्याचबरोबर तुम्ही दररोज पाचशे ते हजार रुपयापर्यंत कमवू शकता, ते पण तुमची मुलं बघत, घर सांभाळत हे काम तुम्हाला मिळणार आहे. हे काम कसं करायचं आहे, काय करायचं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच संदर्भात नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर पाहत असतो. तर आपला मेन आणि महत्त्वाचा मुद्दा, महिलांना घरी बसून काम. महाराष्ट्रामधील किंवा महाराष्ट्राबाहेरील महिला जर हा व्हिडिओ पाहत असतील तर सर्वांसाठीच हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. घरी बसून महिलांना सरकारमान्य कंपनीच्या माध्यमातून काम देण्यात येत आहे. या कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला थेट तुमच्या घरी बसून काम दिलं जाणार आहे आणि त्या कामासाठी तुम्हाला पैसे देखील मिळणार आहेत. तर कुणाकुणाला काम हवं आहे त्यांनी पटकन कमेंटमध्ये कमेंट करायचे आहे, मला काम हवं आहे म्हणून. तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला जाईल आणि तुम्हाला हे काम दिलं जाणार आहे. तर पटकन एक छानशी कमेंट करायची आहे, मला कामाची गरज आहे, मला काम हवं आहे, अधिक माहिती द्या म्हणून. तुम्हाला तिथे तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. चला पटापट कमेंट करा.